नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. तोंडामध्ये टाकताच विरघळेल आणि हातामध्ये चोळताच चुरू चुरा होईल, तिचा एकदम फुगा होईल अशी खुसखुशीत गोड शंकरपाळी कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहे. अनेकदा शंकरपाळी बनवताना ती कडक होते, खुसखुशीत होत नाही किंवा तेलात गेली की ती विरघळून जाते, तेलकट खूप होते. तर असं होऊ नये म्हणून आज आपण अगदी प्रमाणबद्ध वाटीच्या साहाय्याने माप घेऊन गोड शंकरपाळी बनवणार आहे. तर चला पटकन रेसिपीकडे वळूया. सगळ्यात पहिलं आपण इथे माप बघूया. मैद्याचं माप किती घेतले तर तीन वाट्या मी इथे मैदा घेतलेला आहे. ह्याच वाटीने मी इथे मैदा घेतलेला आहे. त्याच वाटीने मी इथे दोन वाट्या साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेले आहे आणि त्याच वाटीने मी इथे एक वाटी रवा घेतलेला आहे, एक वाटी तूप घेतलेले त्याच वाटीने आणि एक चमचा विलायची पावडर घेतलेली आहे. जेवढं तुम्ही मैदा घेणार आहे त्याच वाटीच्या प्रमाणे बाकीचं साहित्य घ्यायचं. आता साखरेचं प्रमाण जर तुम्ही चार वाट्या मैदा घेतला तर दोन वाट्या साखर असं प्रमाण घ्यायचं. त्यानंतर पाण्याचं प्रमाण त्याच वाटीने आपल्याला एक वाटी पाणी घ्यायचे, म्हणजे एक वाटी पाणी, एक वाटी तूप आणि दोन वाट्या साखर याचं मिश्रण एकत्र करायचं. हे त्याचं परफेक्ट असं त्या आपल्याला पीठ मळण्यासाठी हे सारं पाणी तयार होतं. साखर, पाणी आणि तूप घालून घेतलेले, हलवून घ्यायचं आणि गॅसवरती गरम करून घ्यायचं. साखर विरघळेपर्यंतच आपल्याला हे गरम करायचं आहे, जास्तही उकळी वगैरे काहीच आणायचं नाही आहे. फक्त साखर विरघळली की आपल्याला गॅसवरून खाली घ्यायचं भांडं. गरम असताना आपल्याला पीठ मळायचं नाही आहे, हे पूर्ण थंड होऊन द्यायचं पाणी आणि नंतर त्यामध्ये विलायची पावडर घालून हलवून घ्यायचं. पूर्ण थंड हो झाल्याच्या नंतरच आपल्याला त्यामध्ये पीठ मळायचं आहे. एक चाळणी घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला बेसन पीठ, रवा आणि मैदा सगळं एकत्र करायचं आणि एकत्र आपल्याला चाळून घ्यायचं, म्हणजे सगळं एकत्र होतं. गोडाचा पदार्थ असल्यामुळे चिमूटभर मीठ घालायचं आहे, मीठ जास्त घालायचं नाही, नाहीतर शंकरपाळी खारट लागेल, म्हणून अगदी चिमूटभर मीठ घालून घेतले, हलवून घ्यायचं आणि नंतर ना आपल्याला तूप, पाणी आणि साखरेचं जे आपण मिश्रण करून घेतले ते यामध्ये घालायचं. आता हे सगळं एकदम घालायचं नाही आहे, तर थोडं थोडं घालून पीठ मळायचं आहे. कधी कधी काय होतं, आपण जरी माप एकदम परफेक्ट घेतलं असलं तरी कधी कधी पाण्याचं प्रमाण हे कमी जास्त लागतं, त्यामुळे एकदम अजिबात घालायचं नाही, तर थोडं थोडं घालून पीठ इथे मळून घ्यायचं. पीठ मळताना तर हलक्या हाताने मळायचं, पण आपल्याला गोळा मात्र अगदी चपातीचा जसं पीठ मळतो अगदी तसंच आपल्याला इथे गोळा बनवून घ्यायचा आहे. हलक्या हातानेच मळून घ्यायचं आहे. वरून एकदम सॉफ्ट असा मळलेला दिसला असला तरी आतमधून तो असा लेअरसारखा पीठ राहिलं पाहिजे, असं आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे. मळून झालं की साधारणतः दहा मिनटं तरी आपल्याला काय करायचं आहे, हे भिजत ठेवायचं आहे, कारण यामध्ये आपण रवा घातलेला आहे आणि रवा भिजला की मग तो आणखी फुगतो आणि मग चांगलं घट्ट असं पीठ बनतं. थोडंसं सैलसर ठेवलेलं आहे कारण रवा फुगला की पीठ घट्ट बनतं. बघू शकताय रवा फुगल्यामुळे पीठ असं घट्ट झालेलं आहे, आतमधून छान असे लेयर्स दिसतात ते पिठाला. त्यानंतर ना आता पीठ इथे मळायचं नाही आहे, तर एक छोटा गोळा बनवून घ्यायचा आहे आणि त्याला पिठी लावून घ्यायची. पिठी जास्त लावायची नाही आहे, अगदी प्रमाणात आणि कमीच लावून घ्यायची. आता इथे आपल्याला चपाती लाटून घ्यायची. शंकरपाळी तुम्हाला किती जाड पाहिजे त्यानुसार तुम्ही चपाती जाड इथे ठेवायची आहे किंवा किती पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही चपाती लाटून घ्यायची. चपाती लाटली की चपातीच्या कडा आपल्याला इथे कट करून घ्यायच्या आणि चौकोनी आकारामध्ये चपातीचा शेप बनवायचा आहे आणि त्यानंतर ना आपल्याला शंकरपाळी इथे कट करून घ्यायची. ह्या लेयर्समध्ये मी इथे जाड ठेवलेली आहे. आता शंकरपाळी तुम्हाला किती जाड पाहिजे किंवा छोटी पाहिजे किंवा मोठी पाहिजे त्यानुसार तुम्ही शंकरपाळी इथे कट करू शकता. उभी पहिला काप दिलेला आहे, नंतर ना आडवा द्यायचा. चौकोनी शेपमध्ये मी अगदी बिस्किटाची जशी आपण नानकेट असतं त्या शेपमध्ये मी इथे कट करून घेतलेले आहे. एवढ्या जाडीची मी शंकरपाळी ठेवलेली आहे. तुम्ही यापेक्षा पण तुम्हाला जाड पाहिजे नसेल तर ठेवू शकता. तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल आपल्याला मीडियम असं गरम करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला त्यामध्ये शंकरपाळी घालून घ्यायची. तेलामध्ये शंकरपाळी टाकली की गॅस आपल्याला एकदम बारीक करायचा आहे. बघू शकता एकदम बारीक केलेला आहे. काट्याच्या चमच्याने आपल्याला शंकरपाळी थोडीशी तळली गेली, त्यामध्ये कडकपणा आला की काट्याच्या चमच्याने मी इथे हलवली, म्हणजे काय होतं शंकरपाळी फुटत नाही. पिठामध्ये तूप घातलेलं असतं त्यामुळे ती एकदम अशी नाजूक नरम बनते तेलामध्ये गेली की, त्यामुळे काय होतं फुटण्याची शक्यता असते. हलक्या हाताने आपल्याला खालीवर करून घ्यायची आणि सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला तिला तळून घ्यायची, तेलाच्या बुडबुड्या कमी होईपर्यंत. तेलाच्या बुडबुड्या कमी झाल्या की गॅस मोठा करायचा, तेल चांगलं परत तापलेलं पाहिजे आणि मग शंकरपाळी तेलातनं काढून घ्यायची. झाऱ्यामध्ये काढून घ्यायची म्हणजे तेल चांगलं निथळतं. शेवटी आपल्याला तेलातून शंकरपाळी काढताना गॅस मोठा का करायचा आणि तेल का तापलेलं पाहिजे, तर तेलकट होऊ नये म्हणून आपल्याला शंकरपाळी तेलातनं काढताना गॅस मोठा करायचा आणि तेल तापलेलं पाहिजे, म्हणजे तेल सोडून देते ती आणि तेलकट अजिबात होत नाही. तर अशाच पद्धतीने आपण बाकीच्या सगळ्या शंकरपाळ्या इथे तळून घेतलेल्या, एकदम लेयर्स आलेल्या आहे, तेलामध्ये अजिबात विरघळलेली नाही आहे आणि खुसखुशीतपणा लगेच जाणवते, तेलकट अजिबात दिसत नाही आहे. एकदम व्यवस्थित अशा आपल्या शंकरपाळ्या बनल्या गेलेल्या आहे. रेसिपी एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि समजेल अशी मी इथे दाखवलेली आहे. वाटीच्या प्रमाणात कसं प्रमाण घ्यायचं ते सुद्धा व्यवस्थित तुम्हाला मी सांगितलेले. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा.